आनंद निकेतन शाळेस भेट, विद्यार्थ्यांशी संवाद साधत नवीन शिक्षण धोरणावर चर्चा. शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे. शहरातील कामगार नगर येथील आविष्कार शिक्षण संस्था संचलित आनंद निकेतन शाळेस भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्या शैक्षणिक उपक्रमांचा आढावा घेत नवीन शिक्षण धोरणावर चर्चा करण्यात आली. आनंद निकेतन शाळेचे संस्थापक विश्वस्त श्री अरुण ठाकूर हे सामाजिक कार्यकर्ते असून शिक्षणाच्या माध्यमातून ते सामाजिक परिवर्तन घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. ही शाळा जात, पात, धर्म या सर्व भेदांपलीकडे जाऊन विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि उद्देशपूर्ण शिक्षण देणारी संस्था म्हणून ओळखली जाते. मराठीसह मातृभाषेतून आणि स्थानिक भाषेतून शिक्षण देत आत्मविश्वासू नागरिक घडवण्यावर इथं भर दिला जातो. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांच्या ज्ञानाची खोली आणि प्रयोगशील शिक्षण पद्धतीची झलक अनुभवता आली. मुलांमध्ये शिक्षणाची तळमळ आणि ध्येयवेडेपणा स्पष्ट जाणवला. विद्यार्थी केवळ पाठ्यपुस्तकांपुरते मर्यादित न राहता वेगवेगळे प्रयोग करत शिक्षण घेत आहेत, ही बाब कौतुकास्पद ठरली. यावेळी शिक्षक व कर्मचाऱ्यांशीही संवाद साधण्यात आला. नवीन शिक्षण धोरणासंदर्भात चर्चा करत यामुळे शिक्षण प्रणालीत क्रांतिकारी बदल घडणार असल्याचं शिक्षकांनी मत व्यक्त केलंय. विद्यार्थ्यांना अधिक आत्मनिर्भर आणि प्रयोगशील बनवण्यासाठी शिक्षण पद्धतीत सातत्यानं सुधारणा करण्याचं महत्त्वही अधोरेखित करण्यात आले. ही भेट विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली असून शिक्षण क्षेत्रातील नवीन उपक्रम आणि धोरणांचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळाली. आनंद निकेतन शाळेच्या या अभिनव शैक्षणिक दृष्टिकोनाची दखल घेणं गरजेचं आहे, असं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.